बारामतीतला पाणी पुरवणाऱ्या नीर देवघर धरणाचं पाणी देखील बंद करण्यात आलंय. बारामतीकरांना पाणी पुरवणाऱ्या दोन्ही धरणातील पाणी आता बंद झालंय. बारामती विरुद्ध भोर असा नवा वाद आता होण्याची शक्यता आहे. काल भाटघर धरणाचं पाणी बंद करण्यात आलं, आज नीरा देवघर धरणाचं पाणी बंद करण्यात आलंय. भोर तालुक्यातील धरणग्रस्त शेतकऱ्यांनी पाणी बंद करण्यासाठी आक्रमक पवित्रा घेतला. धरणावर अवलंबून असलेल्या हिरडस मावळ गावात पाण्याचा प्रश्न निर्माण झाला होता. गावकरी पाणी बंद करण्यासाठी नीरा देवघर धरणावरती ठिय्या मांडून बसले होते. आजच्या आज पाणी बंद नाही केलं तर पाण्यात उड्या मारण्याचा पवित्रा घेतला होता. आणि आमदार संग्राम थोपटे सध्या आपल्या संपर्कात जोडले गेलेले आहेत. संग्रामजी, zee 24 तासवर आपलं स्वागत. काय नेमकी भूमिका घेण्यात आली आहे?
भूमिका अशी आहे, नीरा देवघर प्रकल्प या प्रकल्पाच्या जे काही बॅकवॉटरची जी गावं आहेत त्या गावांच्या सर्वस्वी पाणी पुरवठा योजना या नीरा देवघरच्या पाण्यावरती त्या ठिकाणी अवलंबून आहेत. आज गेल्या अनेक वर्षे या धरणाचा पाण्याचा विसर्ग होतोय, परंतु गेल्या अनेक वर्षाच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच भोर तालुक्यातलं भाटघर आणि नीरा देवघर याचा पाण्याचा विसर्ग एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये यावर्षी सोडला की आता भाटघरमध्ये तर 2 TMC आणि काही TMC फक्त नीरा देवघरमध्ये एवढं पाणी साठा शिल्लक आहे. याचा अर्थ असा आहे की भविष्यात या बॅकवॉटरच्या गावांचा तर पाण्याचा प्रश्न तर निर्माण होणारच, परंतु उरलेले जे काही भोर तालुक्यातले खालचे जे काही गाव आहेत त्यांच्या पाण्याचा जो प्रश्न आहे हा सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी निर्माण होऊ शकतो अशी परिस्थिती आहे.
पण संग्रामजी, ऐन निवडणुकीच्या काळात पाणी प्रश्न पेटतोय, अगदी बारामती विरुद्ध भोर असा संघर्ष यामुळे निर्माण झालाय, नव्या वादाला तोंड फुटलंय असं नाही वाटत?
नाही, हा निवडणुकीतला प्रश्न नाही. कालवा सल्लागार समितीचा मी पण एक सदस्य म्हणून काम करतो. मी ही कालवा सल्लागार समितीला यापूर्वी लेखी पत्राद्वारे सुद्धा या पद्धतीने कळवलेलं आहे. याचं परत एकदा स्मरणपत्र सुद्धा मी त्यांना दुसऱ्यांदा दिलं, तरी देखील हा पाण्याचा विसर्ग त्या ठिकाणी थांबवला जात नाही. खरं तर पूर्वेकडच्या तालुक्यामध्ये दुष्काळ आहे, ठीक आहे, त्याबद्दलही आमचं दुमत नाही. दुष्काळ आहे तर पिण्याचं पाणी सोडलं पाहिजे, पण पिण्याच्या पाण्याच्या नावाखाली आज शेतीचं आवर्तन जर सोडलं जात असेल तर ही चुकीची बाब आहे. जलसंपदा विभागाचे अधिकारी कर्मचारी कोणाच्या दबावाखाली काम करतात हा एक देखील प्रश्न आहे. मी अधिकाऱ्यांशी बोलतोय, पण उडवाउडीची उत्तरं त्या निमित्तानं देत आहेत आणि म्हणून खरं तर आता शेतकऱ्यांचा आणि इथल्या नागरिकांचा उद्रेक त्या ठिकाणी झालेला आहे आणि त्यांनी ते पाणी बंद करण्याची मागणी केलेली आहे.
कोणाच्या दबावाखाली काम करता तुम्ही? आमदारात संग्रामजी, काय वाटतं तुम्हाला, कोणाकडे रोख आहे तुमचा?
दबावाखाली म्हणजे जलसंपदा विभागाचे मी आतापर्यंत 2 वेळा लेखी पत्रव्यवहार केला.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे की या कालवा सल्लागार समितीमध्ये सुद्धा आम्ही काम करतो. आम्ही सुद्धा मागणी करतोय की या पाण्याचे नियोजन जे तुम्ही ठरवताय ते इतर वर्षांच्या तुलनेत या वर्षामध्ये ज्यादा प्रमाणात पाणी सोडण्याचं काम झालेलं आहे आणि म्हणून ही चुकीची बाब आहे, ही निदर्शनास आणतोय. पण शासकीय अधिकारी या ठिकाणी कुठल्याच पद्धतीची दाद फिर्याद घेत नाही. शेवटी आता जनमानसातूनच या संदर्भामधली एक प्रतिक्रिया उमटली आहे आणि आज त्यांनी आंदोलनाच्या माध्यमातून पाणीबंदचा इशारा त्या ठिकाणी दिलेला आहे.
धन्यवाद संग्रामजी, आपण Zee 24 तासला वेळ दिलात, बोललात त्यासाठी.